पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील भर रहदारीच्या चौकात अखिल भारतीय मराठा महासंघ तसेच सकल मराठा समाजाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मृत माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी या मागणीसाठी आरोपींच्या प्रतिमांना जोडे मारून व दहन करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी अनेकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. यावेळी अखिल भारतीय महासंघाचे तालुकाध्यक्ष श्यामकांत वरपे, महिला तालुकाध्यक्षा अर्चना डफळ, संघटिका आशा ढवण, माजी सरपंच संभाजी कर्डिले, ज्येष्ठ नेते पांडुरंग अण्णा थोरात, संघटक संजय बारवकर, युवकाध्यक्ष राहुल शिंदे, महिला माजी तालुकाध्यक्षा शशिकला काळे, रामभाऊ इंगळे, रमेश दसगुडे, आप्पा वरपे, महेश डेरे, सचिन देशमुख, भाऊसाहेब बोराडे, पांडुरंग दुर्गे, दत्तात्रय पाचंगे, सतीश धुमाळ, माजी उपसरपंच संजय माशेरे, भरत ढाके, पांडुरंग कुरंदळे, पंकज जाधव, राजू शेजवळ, मुकेश पाचरणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच आंदोलनाचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशी.
अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. छत्रपती संभाजी महाराज की जय.
की जय.
जिजाऊ.
या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी हत्या केली अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. जे आरोपी फरार आहे त्यांना लवकर अटक करून त्यांनाही फाशी झाली पाहिजे. आणि या ठिकाणी जो आकाचा आका आहे तो कुणी असू, तो आका असू ना तर बोका असू, त्यालाही जर तो जर दोषी ठा दोषी जर सापडला तर त्यालाही फाशी या ठिकाणी झाली पाहिजे, असं मी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा मराठा महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी जोडे मारण्याचा कार्यक्रम झालेला आहे आमच्या या ठिकाणी.
संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भात जे खऱ्या अर्थाने महाराष्ट्र पेटलेला आहे आणि ज्या मंत्र्यांना याच्यामधून राजीनामा देण्याची वेळ आलेली आहे, याच्यामागे अजून कोणी आका असतील त्यांनाही राजीनामा द्यायला मराठा समाज हा भाग पाडणार आहे.
राजे बोला, पुढे या ना, फोन करतो.
आणि त्यातून त्यांच्या संतोष देशमुखच्या हत्येचा आम्ही सर्व मराठा, शिरूर तालुका मराठा समाज जाहीर असा निषेध करतो. त्यांना.
शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, संभाजीराजांचा आत्ता छावा पिक्चर आपण सगळ्यांनी बघतोय. ती हत्या होत असताना चारशे वर्षापूर्वीची गोष्ट आपल्या सगळ्यांना रडवते आज. आणि आजच्या काळात लोकशाहीचा काळ असताना देखील एका चांगल्या सरपंचाचं ज्यांनी चांगलं काम केलं, म्हणजे भ्रष्टाचाराला आडवा आला, त्यांच्या खंडणीला आडवा आला, म्हणून सरपंचासारख्या सारख्या सगळ्या तरुण मुलाला जे उद्याचं भविष्य होतं त्या ठिकाणचं, अशा देशमुख सरपंचांची हत्या या नराधमांनी केली सगळ्या. म्हणून यांना आज आमच्या महिला भगिनींनी इथे डोळ्यांनी मारले, पण आपल्या सगळ्यांची मागणी आहे की यांना फाशी आली पाहिजे. आणि यांना जे जे सपोर्ट करतात, मग तो आका असन, आकाचा आका असन, त्याचा बाप असन, कुणी बी असन, जर महाराष्ट्रात जर शिवाजी महाराजांच्या जिजाऊंच्या महाराष्ट्रात असं होत असेल तर ते कोणत्या जाती धर्माच्या मुलीवर अन्याय असू, या घटना वाढलेल्या आहेत, अनेक गोष्टी वाढल्या आहेत. आणि म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे आणि नाही झाली तर मग लोकांनी या कायदा हातात घेण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज मराठा महासंघ असेल, आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांचं श्यामकांत मामा वरपे तालुक्याचे अध्यक्ष धुमाळ सर, सकल मराठा समाजाच्या.